नमस्कार मित्रांनो, मी उद्धव ढवळे. मित्रांनो, आज आपण अतिशय महत्त्वाचं लेक्चर पाहणार आहोत, तो म्हणजे INQUEST पंचनामा, की ज्याला मरणोत्तर अन्वेषण पंचनामा सुद्धा म्हटलं जातं. INQUEST पंचनामा कधी केला जातो, कसा केला जातो, या साऱ्या गोष्टी सविस्तर पाहणार आहोत. मित्रांनो, आपण 5 प्रकारचे पंचनामे पाहिले आहेत. म्हणजे आधीच्याला ऑलरेडी 4 पंचनामे आपण घेतलेले आहेत, जसं की घटनास्थळ पंचनामा असेल, ज्याला क्राईम सीन पंचनामा म्हणतो, अटक पंचनामा असेल किंवा निवेदन मेमोरंडम पंचनामा असेल आणि माल जप्ती त्याला झडतीचा सुद्धा पंचनामा आपण पाहिला. आता हा जो काय आपला महत्त्वाचा प्रकार आहे INQUEST पंचनामा, जो मरणोत्तर अन्वेषण म्हटलं जातं त्याला, किंवा मरणाच्या कारणांचं जे काही मीमांसा असते किंवा मरणाच्या कारणांचं जे काही अहवाल असतो तो एक प्रकारे तयार केला जातो, त्याला म्हणतात INQUEST पंचनामा. आता INQUEST पंचनामा कधी केला जातो, कोण करतं, ते आता आपण सविस्तर पाहणार आहोत मित्रांनो. ॲक्च्युली आता या ठिकाणी तुम्हाला काही पिक्चर दिसत आहेत, त्या पिक्चरवरून तुम्हाला अंदाज बसेल मित्रांनो की इथं police ठाणे अंमलदार असतील समजा. आता तुम्ही म्हणतात आता शहरी भागामध्ये मुंबईसारख्या ठिकाणी PSO कोण असतात, ते किमान PSI लेवलची व्यक्ती असते. ग्रामीण भागामध्ये आपल्याला माहिती आहे ज्याला तपासाचे अधिकार आहेत, मग हवालदार लेवलचे लोक त्या ठिकाणी असतात. तर अनैसर्गिक मृत्यू झाल्याची खबर जेव्हा PSOंना भेटते, कोणाला, police ठाणे अंमलदारांना जेव्हा अनैसर्गिक मृत्यूची खबर भेटते, मग तो अनैसर्गिक मृत्यू कसा असू शकतो, कोणता असू शकतो, तर इथं समजा हा खून असू शकतो, घातपात झालेला असू शकतो, याला सुद्धा अनैसर्गिक मृत्यू म्हणतात. म्हणजे अनैसर्गिक म्हणजे काय, निसर्गक्रमाने आलेला नाही. निसर्गक्रमाने म्हणजे काय, तर एखाद्याला नैसर्गिकरित्या एखादा हार्ट अटॅक आला किंवा एखादा काहीतरी त्याला नैसर्गिकरित्या एखादा आजार होता आणि तो नैसर्गिकरित्या त्या आजाराने तो एक्सपायर झाला, तर त्याला आपण नैसर्गिक मृत्यू म्हणू शकतो. समजा उदाहरणार्थ एखादा वय झालं, वृद्धापकाळाने निधन झालं, तर त्याला आपण नैसर्गिक मृत्यू म्हणू शकतो. परंतु हा जो काही खून झालेला आहे, खुनाचं स्वरूप दिसतंय, जसं की आपण पाहतो एखाद्या रेल्वे लाईनवर एखादं डेड बॉडी पडलेली आहे आणि त्याच्या अंगावर जखमा आहे, तर ते लक्षात येतं की याचा कोणीतरी खून केला, घातपात केला, तो झाला अनैसर्गिक मृत्यू. किंवा या ठिकाणी आपण पाहतो इथं गळाला फास घेऊन एक तर तो आत्महत्या असू शकते किंवा एखाद्याने त्याला गळ्याला फास लावून मारलेला असू शकतो, तो सुद्धा अनैसर्गिक मृत्यू आहे. या ठिकाणी प्राण्यांकडून जो हल्ला होतो, मग सर्पदंश असेल किंवा एखादा जो हिंस्र प्राणी आहे, मांसाहारी प्राणी आहे, वाघ असेल, सिंह असेल, यांच्याकडून हल्ल्यात एखाद्या व्यक्तीचा मृत्यू झाला असेल तर त्याला सुद्धा अनैसर्गिक मृत्यू म्हणतो. किंवा या ठिकाणी पाहतो आपण अपघाताने झालेला मृत्यू, मग अपघाताने होणारा मृत्यू रोड ॲक्सिडेंट असू शकतो किंवा एखाद्या कंपनीत काम करणारा कामगार असू शकतो, अन्य कोणत्याही प्रकारे, जसं की चालता चालता काहीतरी आता आपण मुंबईची आत्ताची घटना बघितली घाटकोपरची, तो सुद्धा एक काय झालेला आहे, अपघाताने झालेला मृत्यू म्हणता येईल किंवा अपघात झालेला आहे. परंतु त्या ठिकाणी अपघात जरी झालेला असला, ट्रॅजेडी जरी झालेली असेल, दुर्घटना जरी झालेली असेल, तरी त्या ठिकाणी मित्रांनो त्या ठिकाणी जे आपण पाहिलं की ते सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला, कारण सदोष मनुष्यवधाच्या व्याख्येमध्ये ते गोष्टी बसतात. आता सदोष मनुष्यवधात मी घुसणार नाही, फक्त मला एवढंच सांगायचे की जे मृत्यू अनैसर्गिक प्रकारे होतात की त्यांची खबर कोणाला प्राप्त होती, PSO यांना प्राप्त होते. आणि PSOनी काय करायचं, त्याबाबतची जी माहिती आहे तात्काळ त्याची सूचना कोणाला द्यायची, तर कार्यकारी दंडाधिकारी. कोणत्या कार्यकारी दंडाधिकाऱ्यांना द्यायची, की ज्या कार्यकारी दंडाधिकाऱ्यांना अधिकार आहे कशाचा, मरणोत्तर अन्वेषण करण्याचा किंवा मरणोत्तर चौकशी करण्याचा अधिकार आहे, अशा कार्यकारी दंडाधिकाऱ्यांना तात्काळ सूचना कोणी द्यायची, PSOनी द्यायची. आता म्हणजे PSOना फोन आला की असा असा व्यक्तीचा अनैसर्गिक मृत्यू झाला, अपघाताने मृत्यू झाला, आत्महत्या करून मृत्यू झाला. मग आत्महत्या गळफास असू शकते, पाण्यात उडी मारून असू शकते किंवा रेल्वे लाईनवर आता तो आत्महत्याही असू शकते किंवा त्याचा घातपातही असू शकतो. आपल्याला पुढे काही उदाहरणं पाहिजे, जसं की दिशा सालियन प्रकरण असेल, सुशांत सिंग राजपूत प्रकरण असेल, त्यामध्ये अजूनही कॉन्ट्रोवर्सी चालू आहे की हत्या होती का आत्महत्या होती. तर हे सगळं INQUEST पंचनाम्यावरून काही गोष्टी समोर येतात. INQUEST पंचनामा अशा वेळेस करणं हा बंधनकारकच आहे आणि तो काय करतो, त्यावेळेस काय घडलं त्या गोष्टीचा एक दृश्य देखावा निर्माण करण्याचा प्रयत्न करतो आणि एक तो चांगला एव्हिडन्स असतो, त्यातून लक्षात येतं. तुम्ही पहा, सुशांत सिंग राजपूतचं प्रकरण भले की CBI कडे गेलं असेल, परंतु CBIला सुद्धा अभ्यास करत असताना किंवा तपास करत असताना तो INQUEST पंचनामा असेल किंवा पोस्टमार्टमचे रिपोर्ट असेल, या अनुषंगाने त्यांना सुद्धा जसा महाराष्ट्र पोलिसांनी तपास केला, जिथं त्यांचं येऊन थांबला तिथं त्यांना सुद्धा तिथं थांबावं लागलं. ॲक्च्युअली तिथं त्यांना सुद्धा सुसाईडच डिक्लेअर करावं लागलं. तर सांगायचं तात्पर्य असं आहे की कोणाकडेही तपास गेला, मग भले की CBI असो, स्टेट police असो, कोणी असो, प्रत्येकाला ते प्राथमिक दस्तावेज, प्राथमिक गोष्टी जसं की पोस्टमार्टमचे रिपोर्ट असतील, जसं की INQUEST पंचनामा असेल, तर ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात. कारण INQUEST पंचनामा काय करतो, ज्या वेळेस त्यावेळेस जी काय घडले त्याचं एक दृश्य देखावाचं त्या ठिकाणी एक व्हिज्युअल क्रिएट करत असतं. आता मी पुढे गेल्यानंतर तुम्हाला सविस्तर सांगणारच, फक्त ह्या गोष्टी आता लक्षात ठेवा की INQUEST पंचनामा हा CRPCचा कलम 174, लक्षात घ्या, CRPCचा कलम 174 मध्ये प्रोव्हिजन आहे आणि तो मस्ट आहे, बंधनकारक आहे, गरजेचा आहे, तो केलाच पाहिजे. तो PSOला खबर आल्यानंतर त्याची सूचना फक्त ते कार्यकारी दंडाधिकाऱ्यांना देतात आणि त्यानंतर ते काय करतात, कोणत्या सूचना, जसं की अनैसर्गिक मृत्यू, अपघाताचा मृत्यू असेल, प्राणीदंश असेल, सर्पदंश असेल, प्राण्यांकडून हल्ला असेल, आत्महत्या असेल, घातपात असेल, हे जे काही प्रकारचे मृत्यू आहेत ह्याबाबतची माहिती मिळाल्यावर ते त्या ठिकाणी जातील. घटनास्थळावर गेल्यानंतर त्या ठिकाणी गेल्यानंतर सोबत पंच असतील, किमान 2 पंच असतील किंवा जे काही त्या ठिकाणचे स्थानिक पंच असतील, त्यांच्या समक्ष ते काय करतील, जे काही मृतदेह आहे त्या मृतदेहाच्या बारकाईने ऑब्झर्वेशन करतील, आसपास काय पडलंय का आणि त्या मृतदेहाच्या अंगावर जखमा असतील, त्याचे हाड मोडलेले आहे का, त्याच्यावर काही वार आहे का, वार कोणत्या प्रकारचे आहेत, भोकसलेले आहेत का, कापलेले आहेत का, त्या अनुषंगाने सर्व वर्णन ते पंचनाम्यावर घेतील, पंचांना वाचून दाखवतील, पंचांना समजेल अशा भाषेत लिहितील आणि पंचांच्या सह्या सुद्धा करतील. भले की त्या मृतदेहाच्या अंगाला माती लागलेली असेल, चिखल लागलेला असेल, तर तो अंगावर चिखल असेल तर ती चिखल धुवून केलं, स्वच्छ केला जातो आणि त्या ठिकाणी काही जखम आहे का ते चेक केली जाते. जखमेतून रक्त येत होतं का नाही ह्या साऱ्या गोष्टी त्या ठिकाणी मेन्शन केलं जातं. त्याच्या शरीराला मुंग्या किडे लागले होते की नाही हे सुद्धा चेक करून त्या ठिकाणी पंचनाम्यामध्ये नमूद केलं जातं. शिवाय ऑब्झर्वेशन करत असताना त्या मृतदेहाची वरून खाली, खालून वर अशा प्रकारे एकदम सूक्ष्म पद्धतीने निरीक्षण केलं जातं. त्या मृतदेहाच्या आसपास काही गोष्टी सापडल्या असतील त्या जप्त केल्या जातात, त्या लेबलिंग केलं जातं, पॅकिंग केलं जातं, पंचांच्या सह्या त्या ठिकाणी असतात. सोबत मृतदेहाची कोणती पोझिशन होती, कोणत्या दिशेला, त्या अनुषंगाने एकदम सुरुवातीला फोटो काढले जातील आणि त्याच्यानंतर ती मृतदेह हलवला जाऊ शकतो. आणि पोस्टमार्टम कधी केला जातो, काय केलं जातं, ह्या गोष्टी मी पुढच्या स्लाइडमध्ये सांगेन. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, INQUEST पंचनामा करत असताना जो काही <coughs> पंचनामा असतो <coughs> किंवा मरणाच्या कारणांचा अहवाल जो असतो तो किमान 2 लोक किंवा 2 पेक्षा जास्त लोक त्या ठिकाणी उपलब्ध असतील, त्यांच्या सह्या घेतल्या जातात, त्यांना त्या मरणाच्या कारणांचा अहवाल तयार करून तो अहवाल कुणाकडे पाठवला जातो, DM SDM यांच्याकडे पाठवला जातो. DM आणि SDM यांच्याकडे पाठवला जातो. मग मरणाच्या कारणांचा अहवाल समजा एखादा बुडून मृत्यू असेल, एखादा आत्महत्याचा मृत्यू असेल, कोणताही आपण पाहतो. मग एक समजा आपण पाहू शकतो एखादी कोणत्या ना प्रत्येक गावात काही ना काही अशी घटना आपण पाहतो की सुसाईडची केस असेल तर police येतात, खूप सारे लोक त्या ठिकाणी जमलेले असतात. मग सुसाईड कशी झाली, घरात त्यांनी कडी लावून स्वतः फॅनला गळफास घेतला होता, मग तिथं चेक केलं जातं कडी घराची आतून लावलेली होती का बाहेरून लावलेली होती, किंवा बाहेरून आत येणाऱ्या व्यक्तीला काही चान्स होता का त्या ठिकाणी, खिडकीतून म्हणा किंवा दुसऱ्या दरवाजातून म्हणा, तर कोणत्याही प्रकारचा चान्स नव्हता. जेव्हा असं त्यावेळेस एक प्रकारचं त्यांची समज निर्माण होईल, कोणाची, त्या अंमलदार साहेबांची असेल किंवा पंचांची, तर त्यातून ते कुठपर्यंत ते त्या ठिकाणी कॉन्क्लुजन किंवा अनुमान काय होईल त्यांना सूचित की या ठिकाणी 100% आत्महत्या केलेली आहे. मग अशा प्रकारे ज्या काही मृत्यूच्या कारणांचा अहवाल आहे तो तयार करून कुणाला पाठवला जाईल, DM असते, SDM असेल की ज्यांना तो अधिकार आहे. मित्रांनो, ज्यावेळेस आता तुम्ही पाहू शकता की या ठिकाणी घातपात झालेला आहे का आत्महत्या आहे याबाबत जेव्हा शंका निर्माण होते, आत्महत्या असली तरी INQUEST पंचनामा करावा लागतो, घातपात असला तरी INQUEST पंचनामा करावा लागतो, हे आपण सुरुवातीलाच पाहिलेलं आहे. या ठिकाणी आवश्यक असेल एव्हिडन्स महत्त्वाचे असतात, भौतिक दुवे महत्त्वाचे असतात, तसंच Forensic टीमला पाचारण केलं जाऊ शकतं. आवश्यक असेल तर आपल्याला माहिती आहे तिथं श्वान पथक सुद्धा बोलवलं जाऊ शकतं. तर हे Forensic टीम त्या ठिकाणी येऊन काही ब्लड सॅम्पल असतील तर ते कलेक्ट करू शकतात. ब्लड सॅम्पलच्या अनुषंगाने आपल्याला माहिती झटापटीत आरोपीचे सुद्धा काही ब्लड सॅम्पल या ठिकाणी मिळू शकतात किंवा आरोपीच्या पायांचे ठसे, हाताचे ठसे, जे काय अंगुली मुद्रा आहेत, ते सगळे या ठिकाणी त्यांना कव्हर करता येऊ शकतात. त्यातून एक त्यांना अनुमान सूचित होऊ शकतं किंवा ते निष्कर्षापर्यंत येऊ शकतो की हे हत्या आहे का आत्महत्या आहे. त्यामुळे ह्या सुद्धा गोष्टी आणि मृतदेहाची पोझिशन बदलण्याच्या आधी फोटो काढले जातील, त्याचं वर्णन पंचनाम्यात मेन्शन केलं जाईल की मृतदेह कोणत्या दिशेला पडला होता, कोणत्या अवस्थेत पडला होता, त्याच्या अंगावरील जखमा असतील, त्याच्या अंगावरील कपडे असेल, कपड्याची नेसण्याची पद्धत असेल, सोबत त्याच्या शरीरावर काही इतर खुणा, मोडलेले हाड किंवा ज्या काही जखमा असतील, जखमांच्या रुंदी, खोली, आकार, जखमेतून येणारं रक्त, जखमेवर असणारी माती, ह्या साऱ्या गोष्टी एकदम बारकाईने त्या ठिकाणी नमूद केले जातात. आणि सोबतच मित्रांनो त्याच्या पूर्ण शरीराची तपासणी केली जाते. मग त्याचं गुप्तांग असेल किंवा इतर सर्व अवयव, हात, नाक, डोळे, कान. तुम्हाला एक नाना पाटेकरांचा चित्रपट माहिती असेल, अशीच एक डेड बॉडी त्यांना तुकडे तुकडेच्या कंडिशनमध्ये एका सुटकेसमध्ये मिळते नदीमध्ये आणि त्यामध्ये एका महिलेची हत्या झालेली असते. पण त्या डेड बॉडीमध्ये एका त्या महिलेचा दात, त्या दातावरून नाना पाटेकर CBI officer असतात, त्यातून ते तपास लावतात आणि अक्षरशः त्या व्हिक्टीमपर्यंत पोहोचतात, जे बळी गेलेली महिला आहे तिथपर्यंत पोहोचतात आणि मग तिची पूर्ण पाठीमागची हिस्ट्री चेक करतात आणि हिस्ट्रीतून जे काय सस्पेक्टेड लोक आहेत, संशयित लोक आहेत, त्यांचे जे काही एव्हिडन्स ॲक्ट कलम 8चा हे आधीचं वर्तन नंतरचं वर्तन ह्या अनुषंगाने ते बरोबर आरोपीला पकडतात. तर सांगायचं तात्पर्य असं आहे की INQUEST पंचनामा करत असताना जे मृतदेह आहे त्या मृतदेहाच्या प्रत्येक अवयवाची बारकाईने निरीक्षण करायचं असतं आणि त्याची मांडणी करायची असते, त्या ठिकाणी पंचनाम्यात नमूद करायचं असतं. जर मृतदेहाची ओळख पटत नसेल तर मृतदेहाचे काही ब्लड सॅम्पल असतील, काही अवयव असतील तर ते फॉरेन्सिक लॅबोरेटरीला पाठवणं आवश्यक असतं की जेणेकरून ते DNA प्रोफायलिंगवरून, ब्लड सॅम्पलवरून जे काही आपण पाहतो की एखाद्या मृतदेहाची ओळख पटत नाही तर त्या मृतदेहाचे फोटो, छायाचित्र मग SP साहेबांच्या परवानगीने, DYSP साहेबांच्या परवानगीने ते राजपत्रात प्रकाशित करून इतर police स्टेशनला पाठवले जातात आणि इतर police स्टेशनकडूनही ज्या काही मिसिंग कंप्लेंट असतील, हरवलेल्या लोकांची माहिती असेल ते मिळवली जाते आणि मिसिंग कंप्लेंटवरून सुद्धा त्यांना अंदाज बांधवता येतो की बाबा हा पण मृतदेह पण 18 वर्षाचा आहे फॉरेन्सिक रिपोर्टनुसार आणि 18 वर्षाचा हा पण XYZ व्यक्ती ह्या ह्या दिवशीच गायब झाला होता, हरवला होता. मग ते त्या अनुषंगाने मग त्या हरवलेल्या व्यक्तीच्या आईवडिलांचे पण DNA profiling check करतील, याचे त्याच्याशी मॅच झाले तर मग ते तिथपर्यंत सांगू शकतात की नाही हाच व्यक्ती 100% असू शकतो. अशा प्रकारे सुद्धा मृतदेहाची ओळख पटवता येते, जसं की आपण चित्रपटामध्ये सुद्धा पाहतो. म्हणजे कसं असतं की एखादा क्रूर गुन्हेगार असतो, तो मृतदेहाला इतक्या पद्धतीने त्या व्हिक्टीमला इतक्या पद्धतीने बेदम मारहाण करतो आणि त्याचा चेहरा विद्रूप करतो आणि त्याची डेड बॉडीची पूर्ण कुजलेल्या अवस्थेत कुठेतरी सापडते. आणि मग ते कुजलेल्या अवस्थेत डेड बॉडीला कसं ओळखायचं तर दर त्याचे हाताचे ठसे, पायाचे ठसे नाहीसे होत आलेले असतात. मग कुठंतरी काहीतरी एक अवयवाचं सॅम्पल फॉरेन्सिक लॅबोरेटरीला पाठवलं जातो, तिथून त्यांना जर DNA profiling हरवलेल्या व्यक्तीच्या आईवडिलांच्याशी मॅच झाली तर मग कुठंतरी ते त्या अनुमानापर्यंत येऊन पोहोचतात की हे हरवलेली व्यक्ती आणि हे जे मृतदेह वेगळे नसून हे एकच आहे. म्हणजे अशा प्रकारे जे काही मृतदेह आहे मग ते कुजलेल्या अवस्थेत असो किंवा कुठं एखाद्या ठिकाणी सापडलेला असो, तर त्या मृतदेहाची सुद्धा ओळख पटवण्यासाठी हे INQUEST पंचनामा अतिशय गरजेचं आहे. ते ओळख पटवणं वगैरे पुढची प्रक्रिया झाली, परंतु INQUEST पंचनामा महत्त्वाचा आहे. आता मित्रांनो हे करंट मधले जे काही उदाहरणं तुम्ही पाहिले असतील, सुशांत सिंग राजपूत महाराष्ट्राचं राजकारण पूर्ण याच्यावर पेटलं होतं, किंवा दिशा सालियन असेल, तर मित्रांनो ह्या दोघांच्याही आपण पाहतो की सुसाईड आहे का हत्या आहे, म्हणजे अजूनही त्यांची कॉन्ट्रोवर्सी चालू आहे की आत्महत्या आहे का हत्या आहे. आता सुशांत सिंग राजपूतच्या वेळेस जे प्रकरण झालं कोविडच्या काळात झालेलं होतं, तर त्यावेळेस महाराष्ट्र पोलिसांनी ज्या प्रकारे सुसाईडचं मेन्शन केलं असेल किंवा CBIकडे पुढे तपास गेला असेल, तर त्यावेळेस INQUEST पंचनामा करत असताना सगळ्यात प्रथम काय केलं जातं, डेड बॉडी कोणत्या अवस्थेत पडलेली होती, त्यांच्या गळ्यावर, आता फॉरेन्सिकमध्ये जास्त घुसणार नाही, पण जर स्वतःहून फाशी घेतली असेल तर कोणता मार्क पडतो, दुसऱ्याने फाशी दिली असेल तर कोणता मार्क पडतो, ह्या साऱ्या गोष्टी त्या ठिकाणी त्यांनी मेन्शन केल्या असतील. त्याच्यानंतर पोस्टमार्टम तर आहेच, पोस्टमार्टममध्ये नमूद होतंच की त्याला इतर ठिकाणी काही घातपात झालाय का, दुखापत झाली का, कुठं त्याला फूड पॉयझनिंग किंवा फूडमध्ये पॉयझन दिलंय का, किंवा त्याच्या आधी त्याला काही वेगळ्या पद्धतीचे काही केमिकल अप्लाय केले होते का, ह्या साऱ्या गोष्टी फॉरेन्सिकमध्ये लक्षात येतच. परंतु फक्त ह्या माणसाचा मृत्यू फक्त फाशी घेतल्याने झाले का, तर ते जे काही प्राथमिक गोष्टी त्यांच्या निदर्शनात आल्या असताना INQUEST पंचनामा करत असताना त्यावेळेस मृतदेह कोणत्या अवस्थेत होता, कसा पडलेला होता, इतर शरीरावर काही जखमा होत्या का, असेल तर त्या नमूद करणं आवश्यक असतात पंचांसमवेत, आणि मग ते INQUEST पंचनामा होत असतो. सोबत ज्यावेळेस तो दरवाजा आतून लावलेला होता का बाहेरून लावलेला होता, का घरामध्ये इतर येण्याचे मार्ग खुले होते का बंद होते, ह्या साऱ्या गोष्टी INQUEST पंचनामामध्ये नमूद केल्या जातात पंचांसमवेत. त्याच्यामुळे त्या दस्तावेजाला एक पुराव्याची हे असते, म्हणजे त्याला पुरावा समजला जातो, अतिशय महत्त्वाचा असतो आणि तो बंधनकारक असतो. त्याच्यामुळे ह्या INQUEST पंचनामावरून तरी त्यांना सुशांत सिंग राजपूतच्या केसमध्ये दरवाजा आतून लावलेला दिसला गेला असेल, तर ह्या अनुषंगाने त्या गोष्टी तपासासाठी ते महत्त्वाच्या ठरल्या. दिशा सालियन यांच्या बाबतीतही ते वरून पडल्या होत्या खाली, मग त्यांना ढकललं गेलं होतं का, त्यांनी स्वतःहून उडी मारली होती का, त्यांचा तोल गेला होता, अनेक काही त्या ठिकाणी शंका त्या ठिकाणी निर्माण होत होत्या, त्या ठिकाणी उपस्थित होत होत्या आणि त्यासुद्धा एक प्रकारे कॉन्ट्रोवर्सी आपल्याला पाहायला भेटते. आता आपण पुढे जाणार आहोत की या ठिकाणी आपण महिलांच्या बाबतीत, आता महिला जर असेल तर महिलांच्या बाबतीत INQUEST पंचनामा करावाच लागतो. जर मग ती महिला 7 वर्षाच्या आत विवाहित महिला असेल, 7 वर्षाच्या आत तिची आत्महत्या झालेली असेल, म्हणजे 7 वर्षाच्या आत तिची आत्महत्या झालेली असेल किंवा हत्याचं स्वरूप असेल त्याला 7 वर्षाच्या आतील, म्हणजे महिलेचं लग्न झाले 7 वर्षाच्या आत तिची हत्या झालेली असेल, आत्महत्येचं स्वरूप असेल, किंवा अनैसर्गिक जरी मृत्यू असला आणि नातेवाईकांनी मागणी केलेली आहे की आमच्या मुलीचं पोस्टमार्टम व्हावा, किंवा तसा घातपाताचा संशय वाटतोय, की बाबा हिला पोहता येतं आणि हिचा पाण्यात बुडून मृत्यू कसा होऊ शकतो, तर घातपात. ओके, किंवा पोलिसांना जरी वाटलं की बाबा हे पोस्टमार्टम झालं पाहिजे तर पोस्टमार्टम झालंच पाहिजे. ओके, त्याला मरणोत्तर हे सुद्धा म्हणतो, अन्वेषण सुद्धा म्हणू शकतो आपण, तर पोस्टमार्टम झालं पाहिजे. तर ह्या पोस्टमार्टम 5 कंडिशनमध्ये आपण महिलेच्या बाबतीत पाहू शकतो. आत्महत्या असेल, 7 वर्षाच्या आत लग्न झालेल्या महिलेचं हत्या असेल, किंवा मृत्यूच्या बाबतीत काही मागणी केली असेल नातेवाईकांनी, किंवा संशय वाटला काहीतरी घातपाताचा आणि पोलिसांना वाटलं तर. महिलेच्या बाबतीत मग ते 30 वर्षाच्या आतली, 7 वर्षाच्या आतली महिलेच्या बाबतीत जेव्हा अशी केस येईल INQUEST पंचनामा करत असताना तर शासकीय कर्मचारी या ठिकाणी पंच असावेत अशी या ठिकाणी अपेक्षा केली गेलेली आहे. आणि मग ते महिलेच्या बाबतीत इथं पाहतोय आपण आत्महत्या आहे का हत्या आहे, तर पोस्टमार्टम कंपल्सरी. इथं घातपाताचं स्वरूप दिसतंय. ओके, पडून वरून झाडावरून पडून किंवा वरून कोणी ढकलून दिलंय का स्वतःहून पडली, हे सुद्धा घातपाताचा विषय. आणि हा INQUEST पंचनामा करत असताना महिलेच्या डेड बॉडीची ज्यावेळेस INQUEST पंचनामा होत असतो त्यावेळेस त्या ठिकाणी पंच पण महिला असावी. आडोसा तयार करून त्या ठिकाणी त्यांच्या समक्ष मृतदेहाची शरीर तपासणी करावी, बॉडी तपासणी करावी. मग ते गुप्त अंग असेल, पूर्ण शरीर असेल, वरून खाली, खालून वर, आणि त्या अनुषंगाने ज्यापर्यंत पंच ते ऑब्झर्व करत नाही, निरीक्षण करत नाही तोपर्यंत ते डेड बॉडी ची पोझिशन हलवू नये किंवा त्याच्या आधी फोटो घ्यावेत. आणि आवश्यकता असते ज्यावेळी डेड बॉडी हलवायची, जसं की लटकलेली डेड बॉडी आहे, पाण्यात पडलेली डेड बॉडी आहे, रेल्वे ट्रॅकवर पडलेली डेड बॉडी आहे, तर त्यावेळेस पंचांसमवेत ते पंचांच्या समक्ष ती डेड बॉडी हलवता येते किंवा जर लईच इमर्जन्सी असेल तर हलवली जाते, परंतु त्या आधीचे फोटोज वगैरे महत्त्वाचे आहेत, ते काढणं आवश्यक आहे. त्याच्या जे काही हॅश व्हॅल्यू असतील, फोटोग्राफिकचे जे काही इमेजेस असतील तर त्या तपासी अंमलदारांनी ताब्यात घेणं आवश्यक आहे. कारण एव्हिडन्स ॲक्ट कलम 65 ब नुसार त्याला काय म्हटलं जातं, तर ते एक पुरावा म्हटलं जातं भारतीय पुरावा कायद्यानुसार. ओके, आता मित्रांनो इथं INQUEST पंचनाम्यामध्ये तुमच्या लक्षात येईल ही जी काही डेड बॉडी आहे, मृतदेह आहे, ते पूर्णपणे <coughs> कुजलेला असेल किंवा अनोळखी आहे, कळत नाही, फॉरेस्टमध्ये टाकून दिली डेड बॉडी, नेमकं कोणत्या भागातून. आता आपण बरेच चित्रपटामध्ये सीन पाहतो की एखाद्या व्यक्तीला ये ठिकाणाहून उचलतात आणि खूप लांब नेऊन टाकतात डेड बॉडी, म्हणजे त्या तिकडच्या दुसऱ्या राज्याचे police असू शकतात, दुसऱ्या जिल्ह्याचे police असू शकतात, त्यांना लक्षात येत नाही. मग अशा वेळेस ते काय करतील की अशा वेळेस ते मृतदेहाच्या फोटोंसाठी SP DYSP यांची परवानगी घेऊन गॅजेटमध्ये ह्या मृतदेहाचे फोटोसुद्धा प्रकाशित करू शकतात, पण त्यासाठी SP DYSPंची परवानगी लागेल आणि ते फोटो इतर police स्टेशनला पाठवून देतील. किंवा त्यांना जर तपासी अंमलदारांना वाटलं की आपल्याला हे डेड बॉडीची ओळख पटवायची तर त्याच्या डेड बॉडीच्या बोटाचे ठसे जर मिळत असतील तर बोटाचे ठसे, आता आपल्याला माहिती बोटाच्या ठसेवरून सुद्धा डायरेक्ट सगळी हिस्ट्री येते, जसं बँक अकाउंट असेल, आधार कार्ड असेल, सगळं काही गोष्टी येतात. किंवा त्याचे चेहरापट्टी, चेहरा विद्रूप असेल तर त्याचे आपल्याला माहिती आहे आता वेगवेगळे सॉफ्टवेअर आलेले आहेत, तर ते चेहरापट्टीसुद्धा वरून सुद्धा चेहरा त्यांनाही करता येऊ शकते फॉरेन्सिक टीमच्या साहाय्याने. किंवा त्याचे जे कपडे आहेत त्या कपडे, त्याचे जे शूज असतील, शूज हे सगळे जतन करून ठेवले जातात आणि ठेवायचे असतात, कारण का ह्या कपड्यावरून, शूजवरून किंवा त्याची नेसण्याची पद्धत वगैरे ह्या साऱ्या गोष्टी त्याच्या मृतदेहाची ओळख पटवण्यात पण उपयोग येतात आणि तो मृतदेहाच्या बाबतीत किंवा त्याची हत्या झाली होती का आत्महत्या होती का ह्या अनेक गोष्टींसाठी हे सुद्धा एक एव्हिडन्स असतात, पुरावे म्हणून काम करतात. हे सुद्धा एक पुराव्याचा रोल या ठिकाणी होऊ शकतो. उदाहरणार्थ हा शूज आहे. आता हे शूज तुम्ही म्हणता एव्हिडन्स कसा होऊ शकतो, त्या शूजला लागलेली माती त्या व्यक्तीची ट्रॅव्हलिंग हिस्ट्रीसुद्धा सांगू शकतो. म्हणजे त्याला कुठून उचलला, त्याला कुठं माती लागली, कुठं नेला, कुठं मारला, ह्या साऱ्या गोष्टी. आता तुम्ही पहा की प्रत्येक प्रदेशातली माती वगैरे म्हणा की हे भौतिक दुवे आहेत, माती असेल, गवत असेल, कपड्यांना लागलेलं गवत असेल, हे भौतिक दुवे आहेत. हे भौतिक दुवे सुद्धा कपड्यावरून प्राप्त होऊ शकतात. एखाद्या आरोपीने हल्ला केला असेल एखाद्या व्यक्तीवर तर त्या झटापटीत त्याच्या कपड्याचे धागे याच्या कपड्याच्या धाग्यालाही लागू शकतात किंवा याचे नख त्याच्या अंगालाही लागू शकतात, त्याच्या एकमेकांचे ब्लड सॅम्पल एकमेकांच्या शरीरावर पण येऊ शकतात. म्हणजे अनेक काही भौतिक दुवे आहेत. रक्त असू शकतं, फिंगरप्रिंट्स असू शकतात किंवा आपण म्हणू शकतो कपड्यांचे धागे असू शकतात, गवताचे का किंवा बुटाचे जे काय आहेत फुटप्रिंट असू शकतात. ह्या साऱ्या गोष्टी भौतिक दुवे म्हणून काम करणारे आहेत. म्हणून त्याचे कपडे असतील, शूज असतील, हे साऱ्या गोष्टी व्यवस्थित कलेक्ट करून जतन ठेवणं आवश्यक आहे. आता हे जे तुमच्यासमोर इमेज दिसते मित्रांनो, हे मिसिंग कंप्लेंटचे आहेत साऱ्या. आता मिसिंग कंप्लेंटवरून ज्यावेळेस तपासी अंमलदाराला वाटतं ही डेड बॉडीची, मृतदेहाची ओळख पटत नाही, तर काय केलं पाहिजे, आसपासच्या police स्टेशन कोण वगैरे मिसिंग कंप्लेंट कोण कोण आहेत, मृतदेहाचं एक साधारणपणे फॉरेन्सिकवाले सांगू शकतात की एवढं एवढं वय आहे, हे हा तरुण आहे, असं थोडंफार ज्या काही गोष्टी आल्या त्या अनुषंगाने ते काय करू शकतात, आसपासच्या police स्टेशनकडून माहिती मागू शकतात. 30 वर्षाचा तरुण आहे, सावळा रंग आहे, एवढे हाईट आहे, तेवढे हाईट आहे, त्या अनुषंगाने तुमच्याकडे आलेले आहे का काही, तर त्या मेजरमेंटच्या अनुषंगाने सुद्धा त्यांना बऱ्यापैकी मृतदेहाची ओळख पटवण्यात मदत होऊ शकते किंवा ह्या हाताच्या ठशांनी सुद्धा मृतदेहाची ओळख पटवण्यात मदत होऊ शकते. आता मित्रांनो, <clears throat> ज्यावेळेस INQUEST पंचनामा होत असतो त्यावेळेस एक लक्षात ठेवा की मृतदेहाच्या आसपास ज्या काही वस्तू असतील, मग जे वापरलेले हत्यार असतील, बुलेट्स असतील, त्या कलेक्ट केल्या पाहिजे, त्याची लेबलिंग केली पाहिजे पंचासमक्ष, कारण ते एव्हिडन्स असतात. किंवा मृतदेहाच्या अंगावर इतर काही मौल्यवान वस्तू असतील, समजा डायमंड्स असतील, दागिने असतील, तर ह्या वस्तू जर त्या अपराधाशी संबंधित नसतील तर ते त्यांच्या वारसांना देणं आवश्यक आहे. जसं की डायमंड्स आहेत, 1 कोटीचा आहे आणि मग ते अपराधात वापरले गेल्याचं नसेल तर ते त्याच्या वारसांना पोलिसांनी रिटर्न देणं आवश्यक असतं. ह्या साऱ्या गोष्टी मात्र पंचनाम्यात नमूद असतात, ही पण बाब लक्षात असू द्या. आपल्याला आता पुढे जाऊन पाहायचं आहे मित्रांनो की या ठिकाणी तुम्हाला दिसतंय की पंचनामा करत असताना कोणत्या पोझिशनला डेड बॉडी, म्हणजे डेड बॉडी हलवायच्या आधी फोटो काढले गेले पाहिजे, शूटिंगसुद्धा त्या ठिकाणी होऊ शकते. तर ह्या ठिकाणी रिव्हॉल्वर वापरला गेला आहे, मग तो रिव्हॉल्वर एक एव्हिडन्स आहे, पुरावा आहे, त्याच्यावर फिंगरप्रिंट्स ह्या व्यक्तीच्या आहेत का अन्य व्यक्तीच्या आहेत, ह्या व्यक्तीच्या असेल तर आत्महत्या, दुसऱ्या अन्य व्यक्तीच्या असेल तर घातपात असू शकतो. तो रिव्हॉल्वर त्या ठिकाणी कलेक्ट होईल, मेन्शन केलं जाईल की रिव्हॉल्वर कोणत्या कशा पद्धतीने पडलेला होता, काय होता, त्या सीमा निश्चित होईल. एक क्राईम सीन पंचनामा तर होईलच होईल, पण INQUEST पंचनामा होत असताना त्याच्या शरीरावरील खुणा असतील, त्याच्या कपड्याची नेसण्याची पद्धत असेल, त्याच्या अंगावरील जखमा असतील, मोडलेला हाड असेल किंवा इतर काही जखमांच्या बाबतीत रक्त बाहेर येत होतं का, थांबलेलं होतं का, त्याला मुंगे किडे लागलेले होते का, चिखल लागलेलं होतं, या साऱ्या गोष्टी नमूद होतीलच. आणि ज्या आसपासचं ऑब्झर्वेशन सूक्ष्म निरीक्षण करायचं असतं, सोबतच डेड बॉडी वरून खालून खालून वर अशा पद्धतीने निरीक्षण करत असताना पोस्टमार्टमला पाठवत असताना मित्रांनो एक लक्षात ठेवा, डेड बॉडी कुजणार नाही किंवा त्याची विल्हेवाट लागणार नाही. त्या अनुषंगाने जवळच्या जिल्हा शल्य चिकित्सकाकडे डेड बॉडी पाठवायची असते PMसाठी. आता पोस्टमार्टमकडे गेल्यानंतर आपल्याला माहिती आहे, अनेक काही आपण CID वगैरे एपिसोड पाहत असताना लक्षात येतं की मृत्यू झालेला असतो, कुठंतरी आपल्याला वाटतं की त्याचा मृत्यू त्याला गोळी मारून झाला, चाकू मारून झाला, परंतु पोस्टमार्टम रिपोर्ट येतं की त्याला पॉयझन दिलं गेलं होतं, मग तो आधी पॉयझन पिऊन एक्सपायर झाला, मग कोणीतरी तपास दुसऱ्या दिशेने जावा म्हणून त्याच्यावर चाकूचा वार केला, अशा पण काही गोष्टी नमूद येतात. आता INQUEST पंचनामा करत असताना चाकूचे वार वगैरे मेन्शन होऊ शकतात, परंतु त्याचा खरा मृत्यू कशाने झाला हे पोस्टमार्टम केल्यानंतर समोर येतं की त्याला आधी आदल्या दिवशी कोणीतरी पॉयझन दिलं होतं आणि तो ॲक्च्युली पॉयझननी मेलाय, चाकूचे वार नंतर केले गेले, अशाही काही गोष्टी समोर येतात. म्हणून पोस्टमार्टमला पाठवत असताना त्याची मृतदेह कुजणार नाही आणि पाऊस वगैरे ह्या साऱ्या गोष्टींचा विचार करून जवळच्या जिल्हा शल्य चिकित्सक किंवा वैद्यकीय व्यावसायिकाकडे पाठवायचं, ज्याला शासनाकडून मान्यता आहे आणि त्याच्याकडं ते पोस्टमार्टम करायचं असतं. पंचांना बोलवण्यासाठी CRPCच्या 175 नुसार नोटीस पण पाठवली जाते, पंचांसमक्ष त्या साऱ्या गोष्टी नमूद असतात. परंतु ज्यावेळेस फॉरेन्सिकच्या आपल्याला माहिती एव्हिडन्स ॲक्ट कलम 45 तज्ज्ञांचे पुरावे हे खात्रीचे पुरावे असतात, जसं की फिंगरप्रिंट एक्सपर्ट असते, जसं की सायन्सवाले तज्ज्ञ एक्सपर्ट म्हणजे DNA प्रोफायलिंगवाले वगैरे असू शकतात. तर त्या अनुषंगाने खरे मरणाचे कारणं समोर येतात आणि तो कारणांचा अहवाल आपल्याला माहिती आहे DM SDMला पाठवायचा असतो. आता इथं या ठिकाणी पहा, ही जी डेड बॉडी हे पाण्यात तरंगते, पाण्यातून बाहेर काढली गेली, पंच असतात त्या ठिकाणी, तर ती डेड बॉडी बाहेर घेतली जाते. पंचांसमक्ष या ठिकाणी हँगिंग डेड बॉडी आहे, इथं फाशी घेतली का फाशी दिली, त्या पद्धतीने त्या व्यक्तीला लटकवलेलं असेल तर त्याला खाली उतरवलं जातं पंचांसमक्ष. त्याचबरोबर या ठिकाणी डेड बॉडी साईडला घेऊन त्या पद्धतीने INQUEST पंचनामा police पंचांसमक्ष करत असतात. त्या ठिकाणी तपासी अंमलदारांच्या सह्या असतात, जेवढे हजर आहेत त्या पंचांच्या सुद्धा सह्या त्या ठिकाणी घेतल्या जातात आणि मग ते जे डेड बॉडीच्या अनुषंगाने ज्या आवश्यक गोष्टी आहेत त्या ठिकाणी ते घेतले जातात. <clears throat> आता मित्रांनो हे तुम्हाला पिक्चर दिसत असेल, चित्र दिसत असेल, कारागृहातला मृत्यू. कारागृहातला मृत्यू हा झाला तर याबाबत INQUEST पंचनामा कोण पोलिसांनी करायचं का, तर नाही. तर ह्यावेळेस काय करणार, कार्यकारी दंडाधिकारी INQUEST पंचनामा करणार. कोण करणार मित्रांनो, कार्यकारी दंडाधिकारी INQUEST पंचनामा करणार. आणि सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, कार्यकारी दंडाधिकारी INQUEST पंचनामा करणार आणि त्या अनुषंगाने जशी आपण INQUEST पंचनामाची प्रक्रिया पाहिली अगदी तशीच असते, फक्त या ठिकाणी पोलिसांच्या कस्टडीत असल्यामुळे पोलिसांवर या ठिकाणी इथे विश्वास दाखवला गेला नाही.
कारण का की या ठिकाणी मॅनेज होऊ शकतो असं कायद्याचं हे अनुमान असेल, म्हणून कार्यकारी दंडाधिकारी या ठिकाणी INQUEST पंचनामा करेल. आणि जे मी तुम्हाला सुशांत सिंग राजपूत विषयी एक प्रकरण सांगितलं होतं, तिथं जेव्हा एखादी सुसाईड केस आढळेल मित्रांनो, त्यावेळेस एखादी सुसाईड नोट सापडली असेल, सुसाईड नोट हे लक्षात द्या, सुसाईड नोट सापडली असेल, सुसाईड नोट सापडली असेल तर त्या सुसाईड नोटचा कागद ज्यावेळेस जप्त केला जातो ते INQUEST पंचनाम्यामध्ये नमूद करतील, पण ज्यावेळेस ते सुसाईड नोट जप्त केली जाते त्यावेळेस आसपास जेवढं लिखाणाचं साहित्य आहे, मग पेन असेल, पेन्सिल असेल, पेजेस असतील, ते साऱ्या कलेक्ट केल्या जातात ॲज अ एव्हिडन्स म्हणून. का? कारण हे सुसाईड नोट जर त्या व्यक्तीने स्वतःहून लिहिलेली असेल तर त्या त्या ठिकाणच्याच गोष्टींशी जुळून आली पाहिजे, तिथल्याच पेनाची शाई वापरली गेली पाहिजे, त्याच व्यक्तीचं हस्ताक्षर असायला हवं. मग ते हस्ताक्षर कसं मॅच होणार, त्याचे जुने काही मटेरियल त्या ठिकाणी उपलब्ध असणार, नोटबुक वगैरे किंवा त्याच्या आत्मकथा लिहिलेल्या डायरी असतील किंवा पेपर कोणता वापरला त्याच वहीतला कोणता तरी पेपर असावा. अशा काही गोष्टी जर जुळल्या तर ती खात्री असते की बाबा ते ठीक आहे, ते 100% जुळते. पण अन्य एखाद्या व्यक्तीने येऊन मारलं असतं आणि सुसाईड नोट त्यांनी आधीच बाहेरून बनवून आणली असेल तर पोलिसांना लगेच शंका निर्माण होते की नाही, ही सुसाईड नोट हे कृत्रिम आहे, कोणीतरी बाहेरून आणून ठेवले आणि हे घातपात दिसतं. म्हणजे ज्यावेळेस सुसाईड नोट असेल किंवा एखादी चिठ्ठी लिहिलेला कागद वगैरे सापडलं तर त्यावेळेस त्या ठिकाणचं जेवढं स्टेशनरी मटेरियल आहे ते सगळं पोलिसांनी पंचांच्या समक्ष जप्त करायचं असतं. हे एक बाब लक्षात असू द्या. अशा प्रकारे मित्रांनो आपला जो INQUEST पंचनामा आहे, जेवढ्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत, जेवढ्या आवश्यक आहेत त्या साऱ्या गोष्टी मी घेण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला. मला वाटतं याच्या व्यतिरिक्त अजून जास्त काही तुम्हाला या ठिकाणी येणार नाही. तर आपले सर्व पंचनामे झालेले आहेत. जास्तीत जास्त मार्काला तुम्हाला जवळजवळ 16 मार्काला पंचनामे विचारले जातात, त्याच्यामुळे मी पिक्चरल प्रेझेंटेशनचा वापर करून या ठिकाणी पंचनामा घेतला आहे, एकदम सविस्तर गेलो आहे. कायद्याच्या ज्या ज्या प्रोव्हिजन आहेत त्या साऱ्या प्रोव्हिजन या ठिकाणी मी घेतल्यात. प्रत्येक ठिकाणची जी काय तरतूद त्या ठिकाणी तुम्हाला पिक्चर दिला आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो आपले पंचनामे आज संपलेले आहे. ज्यांना कोणाला बॅच घ्यायची असेल त्यांच्यासाठी मी सांगेल की आपण बुद्ध पौर्णिमाची 23 मेला ऑफर जारी केलेली आहे, 23 मे 24 मेपर्यंत, तर त्यांना 30% कुपन कोड उपलब्ध आहे सिद्धार्थ नावाचा, तर तो तुम्ही अप्लाय करा. तुम्हाला सांगेल की तुम्ही आज बॅच जॉईन केली, रोजचे 3 ते 4 तास तुम्ही काढले तर तुम्हाला महिना, सव्वा महिना, 1.5 महिन्यात बॅच कंप्लीट होईल. मी स्वतः संपूर्ण कायदा घेतलेला आहे, पॉलिटी घेतलेला आहे, सोबत चौगुले सर जे स्वतः डॉक्टर आहेत, BHMS आहेत आणि PSI पण आहेत, ते फॉरेन्सिक सायन्स तुम्हाला शिकवलेलं आहे. प्रत्येक कायद्यातील प्रत्येक कलमाच्या ट्रिक्स मी तुम्हाला त्या ठिकाणी दिले, पाठांतराचा काही विषय नाही आहे. चौगुले सरांचे तुम्हाला फॉरेन्सिक सायन्स मेडिसिनचे चांगले लेक्चर आहेत, टेस्ट सिरीज आहे, सर्व गोष्टी तुम्हाला उपलब्ध असणार आहे मित्रांनो एकाच छताखाली. तर तुम्ही आज ॲडमिशन घेतलं तर लवकरात लवकर कव्हर कराल, रिव्हिजन होईल. जे जुने विद्यार्थी असेल त्यांच्यासाठी फास्ट ट्रॅक बॅच म्हणून त्याचा उपयोग होईल, रिव्हिजन बॅच म्हणून उपयोग होईल. जे नवीन असतील कोणी ॲडमिशन घ्या, वर्षभर तुम्ही पाहू शकता, अनलिमिटेड तुम्ही बॅच पाहू शकता. त्याच्यामुळं माझं एकच आग्रह राहील, 30% ऑफरचाही फायदा घ्या. आणि आता जर अभ्यास होत नसेल तर तुम्ही लेक्चर पहा, लेक्चर पाहून तुम्ही फ्लोमध्ये राहताल आणि तुमचे प्रत्येक कलम पाठ होतील आणि ह्या कन्सेप्ट पण तुम्हाला समजून येतील. आम्ही स्वतः या ठिकाणी दिवस एका एका लेक्चरची तयारी करून तुम्हाला त्या ठिकाणी बेनिफिशरी देण्याचा प्रयत्न करतोय. इफिशियंट असावं, जेणेकरून तुम्हाला काहीतरी वेगळं ऐकायला भेटावं, वेगळं पाहायला भेटावं आणि जिथं तुम्हाला 10-10 वेळा वाचायची आवश्यकता नाही, एकदा जरी तुम्ही वाचलं तरी तुम्हाला तो कन्सेप्ट समजा. हाच आमचा उद्देश या ठिकाणी आहे. तर आजचं लेक्चर इथं संपलं. धन्यवाद.